महाड शहरातील प्रसिद्ध सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांपैकी एक म्हणजे तांबटआळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. गेले अनेक वर्षापासून अत्यंत उत्साहात विविध सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रमाच्या माध्यमातून मंडळातर्फे हा गणेशोत्सव साजरा होतोय. आकर्षक सजावट आणि नेत्रदीपक अशी भव्य गणेश मूर्ती हे या मंडळाचे विशेष वैशिष्ट्य ठरतंय. यंदाची गणेश मूर्ती अत्यंत सुबक, सुंदर आणि देखणी असून पाहता क्षणी डोळ्याचे पारणे फेडणारी आहे. गणेशाच्या हातात असलेली वीणा तर या मूर्तीचे सौंदर्य अधिकच खुलवून टाकते. ही सजावट आणि गणेश मूर्ती पाहण्यासाठी गणेश भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसते. या बातमीच्या माध्यमातून मंडळाच्या पदाधिकाऱ्यांकडून यंदाच्या गणेशोत्सवाविषयी आपण अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
घेऊ. नमस्कार. अ, तांबटाई सार्वजनिक गणेश उत्सव मंडळ महाड या मंडळाचं यंदा त्रेसष्टावं वर्ष आहे. या मंडळात अ, खास करून आकर्षण म्हणून मुंबईतनं आणलेली मूर्ती आहे. दरवर्षी आमच्या मंडळाची आकर्षक मूर्ती असते, ती पाहण्यासाठी महाडकर नागरिक येत असतात. तसेच यावर्षी मंडळाचे लहान मुलांसाठी व मोठ्या महिलां वगैरेसाठी चांगले उपक्रम राबले. त्यामध्ये महिलांसाठी एक अ, मोबाईलमुळे अ, मुलं काय व्यसनाधीन झालेत त्यावर संदेश देऊन एक व्याख्यान झालं. बाल गोपाळांचं एक अ, चला हवा येऊ द्यासारखा कार्यक्रम झाला. त्यामध्ये प्रत्येक मुलं व्यक्त झाली. त्यानंतर मुलांसाठी, लहान मुलांसाठी रांगोळी स्पर्धा, अ, चित्रकला स्पर्धा, महिलांसाठी रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, तसेच अ, महाआरतीचं नियोजन झालेलं. अ, ह्या साम अ, मंडळात सगळे थोर मोठे व्यक्ती आहेत. तसंच ह्या मंडळात प्रत्येक समाजाचा व्यक्ती आहे, तो त्या गणेश उत्सवात सहकार्य करत असतो. तसेच अ, ह्या मंड अ, आळीत राहणारे अ, सगळे कार्यकर्ते असतील, मित्रमंडळी असतील, तर आम्ही एकोप्याने हा गणेश उत्सव साजरा करतो. दहा दिवस या बाप्पाची सगळे मत अ, मंडळातली मुलं असतील, प- इथले रहिवासी असतील, ती सेवा करत असतात. आणि ह्या प्रकारे ह्या खेळीमेळीच्या वातावरणात बाप्पाला उद्या निरोप दिला जाईल. मिरवणूक अ, ही ठीक चार वाजता चालू होईल. अ, मिरवणूक हे या चिंतामणीचं आकर्षण असतं, त्यामुळे मिरवणूक बघण्यासाठी महाडकर मोठ्या उत्साहाने इथे येत असतात.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.